दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य. प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. अभियांत्रिकी क्षेत्र सतत विस्तारत असून बदलत्या काळाची गरज ओळखून योग्य शाखेची निवड करणे गरजेचे आहे. उत्तम करिअरसाठी अभियांत्रिकी पदवी हा सर्वोत्तम असल्याचे प्रतिपादन डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर अनिलकुमार गुप्ता यांनी केले. डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय कोल्हापूरच्या वतीने गडहिंग्लज येथे आयोजित अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन सेमिनारमध्ये ते बोलत होते. श्री गणेश सांस्कृतिक सभागृहात झालेल्या या सेमिनारला विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी महाविद्यालयाचे रजिस्ट्रार डॉक्टर लितेश मालदे यांनी प्रास्ताविकात महाविद्यालयाच्या अचिव्हमेंट, तेथील सुविधा, अभ्यासक्रम, प्लेसमेंट, कामगिरी याची माहिती दिली. मुख्य मार्गदर्शक डॉक्टर गुप्ता म्हणाले, अलीकडे अभियांत्रिकीकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढला आहे. मात्र यामधील नेमकी कोणती शाखा निवडायची याबाबत संभ्रम असतो. विद्यार्थ्यांनी आपली आवड, बाजाराची गरज व संधी ओळखून योग्य शाखा निवडावी. सीईटीचा निकाल दहा जून रोजी लागणार असून आठवड्याभरातच प्रवेश अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. यामध्ये कोणती शाखा निवडावी, अर्ज कसा भरावा, केंद्रीय प्रवेश प्रक्रिया कशी असेल, कोणती कागदपत्रे लागतील, सीट अलॉटमेंट याबाबतही डॉक्टर गुप्ता यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांचे प्रश्न व शंकांचे निरसन डॉक्टर गुप्ता, डॉक्टर मालदे, प्राध्यापक रवींद्र बेन्नी, प्राध्यापक योगेश चौगले, प्राध्यापक विराज पसारे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जे बी बारसकर, डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, तहसीलदार ऋषिकेश शेळके, एस बी पाटील, अमोल पाटील आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक एस झेड भाई आणि प्राध्यापक तिलोत्तमा पाडळे सर यांनी केले, तर आभार प्राध्यापक रवींद्र बेन्नी यांनी मानले. प्राध्यापक योगेश चौगले आणि प्राध्यापक विराज विराज पसारे, डॉक्टर कीर्ती महाजन, श्यामल देसाई यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.